हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर भरपूर मी शेगावचे व्हिडिओ टाकलेलेच आहेत. आणि हे बघा, आम्ही आता रेल्वेने आलो आणि इथे जी फ्रीची बस असते की त्यात काहीही पैसे लागत नाही, अशा बसने इथे आलो आहोत भक्त निवासला. बाहेर खूप मोठी जागा आहे, तिथे बस थांबतात आणि हे आहे भक्त निवास. तर या भक्त निवासमधल्या मी भरपूर अशा तुम्हाला माहिती देणार आहे आज. आणि भक्त निवासच्या रूम कशा आहेत ते पण दाखवणार आहे, त्यात काय सुविधा आहेत, काय सुखसुविधा आहेत, त्या सगळ्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा. तर भक्त निवाससाठी आम्ही आधी आपल्याला तर आधार कार्ड लागतात, आपले जे मेंबर असतील तेवढ्या सगळ्यांचे आधार कार्ड लागतात. आपल्याला किती लोकांसाठी रूम पाहिजे ते सगळं तिथे त्यांना सांगायचं असतं आणि तिथे थोडा टाईम लागतो, पण मग जरी टाईम जरी लागत असला तरी इथे बसण्यासाठी खूप चांगल्या जागा आहेतच. आणि इथे भरपूर मोठी रांग असते. आपल्याला कशा पद्धतीच्या रूम पाहिजे आपण त्यांना तसं सांगू शकतो. आपल्याला ACच्या पाहिजे असेल तर AC किंवा साधी पाहिजे असेल तर साधी, तर ज्या पद्धतीच्या पाहिजे असतील तसं आपण त्यांना सांगू शकतो. आणि हे बघा, इथे भरपूर अशी रांग असते. आपल्याला कशा रूम पाहिजे त्या पद्धतीने, कारण आपल्याला जर चांगली रूम पाहिजे असेल तर थोडाफार टाईमही लागतो तिथे. आणि हे बघा, ते फॉर्म वगैरे भरण्याचं काम चालू आहे. तर तिथे फॉर्म भरले जातात आणि पुढे नंबर लागतात. बघा, हे एकेकाला पुढे पुढे करतात आणि तशा पद्धतीने नंबर लागतच असतो. तर इथे एखाद्या वेळेस एखादी तासही लागतो, कधी 2 तासही लागून जातात, कारण आम्हाला भरपूर टाईम लागला होता. म्हणजे सुट्टीनुसार आहे, जर सुट्टी असेल तर तिथे भरपूर असा टाईम लागतच असतो. तर हे बाहेर भक्तनिवासचा हा एरिया आहे. इथे बसण्यासाठी खूप अशा जागा आहेत, खूप छान जागा आहे, झाड पण आहे, झाडाच्या सावलीतही थांबू शकतो. आणि इथे बसण्यासाठी बघा पूर्ण असं केलेलं आहे सावलीसाठी, आणि ऊन वारा पाऊस लागणार नाही याच्यासाठी. कारण आपल्याला जरी तिथे ना रूमसाठी टाईम लागत असला तरी पण आपले गैरसोय होत नाही की आपण उन्हात थांबलोय बुवा, आपल्याला पाण्याची व्यवस्था नाही, असं काहीही नाही. तिथे सगळं काही व्यवस्थित आहे, बसण्यासाठी व्यवस्था आहे. आणि जर आपल्याला बाहेर बसायचं नसेल तर आपण इथे बाहेर इकडे हॉल आहे खूप मोठा, तर इथे सुद्धा बघा बसण्यासाठी खूप छान जागा केलेल्या आहेत आणि फॅनही कंटिन्यू चालू असतात, आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं आहे हे भक्त निवास. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणाचीही गैरसोय होणार नाही असं आहे. म्हणजे रूम जरी आपल्याला लेट मिळाला तरी आपली कुठल्याही प्रकारची गैरसोय इथे होत नाही. बाथरूमचीही व्यवस्था आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. पाण्याची अगदी म्हणजे बाहेर पाण्याची व्यवस्था आहे, थंडगार पाणी मिळतं तिथे, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचं सगळं काही इथे खाण्यापिण्याचे सुद्धा आहेत. भक्तनिवासचा हा जो रूम आहे याच्याच इकडच्या साईडला जेवणाचंही आहे, तर तिथे जेवणही मिळतं. तर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने सगळं काही व्यवस्थित आहे इथे. आणि चला आता आम्हाला एकदाचा रूम मिळाला आणि आलो आम्ही आता रूममध्ये. हे बघा, आमचा दुसऱ्या मजल्यावर रूम आहे आणि हे बघा दुसऱ्या मजल्यावरचं हे जागा बघा कशी आहे. तर इथे सुद्धा पिण्याचे पाण्याची पण आहे आणि गरम पाणी आहे आंघोळीसाठी, म्हणजे तिथे लिहिलेलंच आहे की वेळ सकाळी 3 ते 9 पर्यंत इथे पाणी, गरम पाणी मिळेल सकाळी. आणि हे आरोचं वॉटर आहे, आपल्याला रूममध्ये आपल्याला हे पाणी बॉटल वगैरे भरून घेऊन जाऊ शकतो आपण. तर हे बघा, हे पूर्ण भक्त निवासचा बाहेरचा, रूमच्या बाहेरचं हे आहे जागा. आणि इथे डस्टबिन पण ठेवलेलं आहे त्यांनी की आपल्याला काही कचरा वगैरे टाकता येईल असं. तर खूप छान अशी व्यवस्था आहे, कुठलीही गैरसोय भक्तांची होत नाही इथे. आणि स्वच्छता तर अप्रतिम आहे, बघा मागे तुम्ही बघू शकता. आणि इथे जिन्याची पण सोय आहे की आपण जिन्यानेही खाली उतरू शकतो, चढू शकतो. आणि लिफ्ट पण आहे, आमचं जे दुसऱ्या मजल्यावरच होता तरी पण आम्ही लिफ्टनेच गेलो आलो, कारण लिफ्ट कंटिन्यू चालूच असतात. तिथे पण कुठल्याही प्रकारची इतक्या वेळेस आम्ही आलो गेलो पण गैरसोय कुठलीही झाली नाही. तर आपण लिफ्टने पण जाऊ शकतो किंवा जिन्याने पण, आपल्याला जर वेळ होत असेल तर. तर हे बघा भक्त निवासची स्वच्छता तुम्ही बघू शकता, अप्रतिम. डस्टबिन जरी असले तरी आजूबाजूला सुद्धा अगदी काहीही घाण काहीच नाही आहे. तर हे बघा, आता चला मग मी तुम्हाला दाखवते आता रूम, इथले रूम कसे आहेत ते आपण बघूया. आम्ही जो रूम घेतला होता तो होता दुसऱ्या मजल्यावर. तर चला आता रूममध्ये मी तुम्हाला दाखवते की काय काय आहे. तर हा आहे भक्त निवासचा रूम. तर हे बघा, आम्ही हा रूम घेतला होता, त्यात आम्हाला 3 बेड मिळाले होते. आणि अर्थात प्रत्येक रूममध्ये इथे माऊलींचा फोटो आहेच. जय गजानन माऊली, जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर इथे आपल्याला कपडे वगैरे टांगण्यासाठी हँगर पण दिलेले आहेतच. आणि हे बघा इथले हे बेडशीट वगैरे कॉटवर पांघरायचे आहे, उशा पण आहेत, सगळं काही आहे. कॉट अगदी व्यवस्थित, अगदी क्लीन आहे बघा, खूप छान. आणि आपल्याला मोबाईलसाठी चार्जरच्या 2 मोबाईलचे व्यवस्था पण आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला डासांचा त्रास व्हायला नको म्हणून त्यांनी डासांसाठी ते लिक्विडही दिलं आहे गुड नाईटचं. तर हे बघा, आणि हा आहे पूर्ण रूम. इथे आहे कपाट, इथे आपण आपले कपडे किंवा आपल्या बॅगा वगैरे ठेवू शकतो. तर पाण्याची पण व्यवस्था आहे. इथे सुद्धा अँगर आहेत बघा, आपण इथे शर्ट वगैरे टांगण्यासाठी किंवा आपले बॅग वगैरे टांगू शकतो. तिथे छोट्या पर्स वगैरे टांगण्यासाठी पण व्यवस्था आहे. आणि पाण्याचे इथे छोटासा असा एक जार आणि 2 ग्लास त्यांच्याकडचेच आहेत ते ग्लासही. आणि त्याच्यानंतर आहे इथे आरसा वगैरे आणि खाली पण छोटेसे कपाट आहेत, आपल्या छोट्या मोठ्या वस्तू आपण ठेवू शकतो तिथे असं म्हणून. आणि इथे आहे डस्टबिनसुद्धा, आणि म्हणजे आपल्या रूममध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. त्याच्यानंतर आहे तिथे बाथरूम आणि टॉयलेट अटॅचच आहे हे. आणि त्यातही आहेत 2 बकेट ठेवले आहे त्यांनी, मगा वगैरे सगळं काही आहे त्यात, असं काहीच नाही की तिथे काही नाही म्हणून, सगळी टोटल सगळी व्यवस्था आहे. आणि अँगर वगैरे आहेत.
तर हे बघा, हा आहे पूर्ण असा रूम आणि त्याच्यानंतर आहे ही गॅलरी. हे पहा, आणि ही गॅलरी विशेष म्हणजे पूर्ण पॅक आहे की कोणी मागून एंट्री करेल किंवा काही कोणी चढेल असं काहीही नाही. त्याच्यामुळे भीतीसारखं काहीच नाही. इथे आपण गॅलरीत रात्री किती वेळपर्यंत थांबू शकतो गारव्यामध्ये, जर बायचान्स रूममध्ये गरम होत असेल तर. आणि आपण धुतलेले कपडे वाळवण्यासाठी सुद्धा इथे व्यवस्था आहे. इथे बेसिंग पण आहे, बाहेर गॅलरीतच बेसिंग पण आहे. तर बेसिंगच्या बाजूला सुद्धा म्हणजे खाली पायाजवळ आपल्याला त्यांनी मॅट दिलेला आहे आणि बाथरूमच्या बाहेर सुद्धा आहे, म्हणजे आपले ओले पायसुद्धा पूर्ण रूममध्ये पसरणार नाहीत असं व्यवस्था आहे. लाईटाची पण व्यवस्था आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. खूप छान रूम आहेत आणि अगदी फ्रेश, विशेष म्हणजे हवेशीर आहेत, पडदे वगैरे सगळं. हा बघा पूर्ण असा हा रूम आहे. तर खूप फ्रेश असे रूम आहेत. प्रत्येक रूममध्ये सगळी हे टोटल सगळी व्यवस्था प्रत्येक रूममध्ये आहे, कुठलीही गैरसोय नाही. पिण्याचं पाणी इथे बाहेरच आहे, गरम पाण्याची पण व्यवस्था आहे. फक्त एवढं आहे की आपल्याला ते गरम पाण्याची बकेट भरून आणावी लागते. आणि अगदी हवेशीर रूम आहेत. म्हणजे आपण तर जेव्हा शेगावला जातो तेव्हा आपण रूममध्ये जास्त थांबतच नाही, कारण आपण मंदिर किंवा इकडे तिकडे फिरण्यामध्येच आपला बराच वेळ जातो. पण आपण जेव्हाही बाहेरून फिरून येतो तर तेव्हा आपल्याला रूममध्ये अगदी रिलॅक्स वाटतं, आपला म्हणजे व्यवस्थित आराम पण होतो, असं थकल्यासारखं नाही वाटत, अगदी फ्रेश असतो आपण. आणि रूममध्ये आल्यानंतर असं मन प्रसन्न वाटतं.